तर नमस्कार मित्रांनो, marathi katta fun या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। ए पोट्टे, चुपचाप आहे का? हा? जास्त बडबड करायचं नाही, हा, जास्त बडबड नाही करायची। हा, तर मित्रांनो, येत्या 26 तारखेला म्हणजे रविवारला आपल्या व्हिडिओवरती जे कोणी सबस्क्रायबर कमेंट करत असतील ना, तर त्याचे नावं या 26 तारखेला व्हिडिओच्या सुरुवातीला घेत आहो रे बा। म्हणून व्हिडिओवरती जास्तीत जास्त कमेंट करा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करत जा रे बा लवकर लवकर। अरे नवीन चॅनल आहे राजे हो, आपल्या मराठी माणसाला उठवा ना जरासं, करा सबस्क्रायबर लवकर लवकर। हे पोट्टे हो, चला रे, लागा कामी आणि व्हिडिओचा आनंद घ्या, चला।
पाहिजे का जगण्या, आरामशीर आरामशीर उतरवले का? लेका पडा तुम्ही खाली।
आरामशीर उतरवतो. बसला खाल्लं का समोर? पाहिना आता कसा झटक्यानं गेर टाकतो, कसा पाडतो का तुला नाही तोंडावर पाडीन, थोबाड फुटलं पाहिजे का तुला.
काय म्हणलं रे जगण्या?
अरे काय नाही, बरोबर बोलतो मला, हा, ठीक आहे, बरोबर एकदम. हा पाय आला, आरामशीर आरामशीर उतरतो मी आता. हा? फिट्ट फिट्ट पकड एकदम, हा, फिट्ट पकड.
अरे हो, घे ना तू, आरामशीर उतरव फक्त, मी फिट्ट पकडू ना. अरे बाबा, अरे बाबा, अरे किती जोरात पडलो मी. जगण्याला का बे, उचल बे. घेणे का समोर बसता, हा? कसा पडला? तवर तवर करते समोर बसायला. अरे बाय, जगण्या, अरे जगण्या. हा, हा, चेत्या, आलो, आलो, आलो. अरे, कसा पडला बिला का चेत्या तू? थांब, थांब, आलो मी, हा, थांब. अरे बापरे, ए, चेत्या, लागलं बिगलं का नाही रे कुठं? अरे काय विचारा लागला, लागलं गिगलं का नाही म्हणा लागला, तुला काय वाटते लागलं पाहिजे होतं का नाही का? लागलं का असं विचारलं, काही विचारते रे बापरे. उचल पहिले, उचल का.
अरे तेच म्हणायचं होतं मले, तू कसा पडला बिला का चैत्या? अबे तुला म्हटलं होतं का समोर बसू नको म्हणून, पडशील म्हणून, किती डाव म्हणलं का, ऐकला नाही का? हे आता पडला ना आखरी.
अबे फालतू गोष्टी बंद कर ना, पहिले उचल ना.
अरे उठ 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 ना. अरे काय मात भरोशावर उठता का पुरा? जोर तर लाव जरासा, उठाचा कोशिश कर ना का, एवढं तर लागलंच नसेल, उठ.
अरे बापरे, लय जोरात लागलं का जगण्या, आता नाही बसत बाबी पुढं.
नाही नाही, बस ना अजून, बस बस. चला आता ट्रॅक्टर घेऊन जाऊ, वावरात लावून देऊ. बस मुकाट्यानं आता सीटवर बस माझ्यापाशी.
कंबर लागली का काय तर बाबा. अरे बाबा, हातही घसरले.
नको बसू म्हणलं का ले, तवर तवर खरे समोर बसायचं गेले का आता?
हे बघ ना, इथं लागलं बी मला, गिधाडासारखं हसा लागलं. बसतो बाबर तुम्ही.
पाहिजे बरोबर बसले का चैत्या?
ए, घेर पडला का?
अरे, घेर पडला का? बे, पकड, पकड, ट्रॅक्टर, चल, चल, लवकर, नाही तर खरं पुऱ्या वावरात घुमते बे. अबे, काय केलं बे चैत्या?
अबे पकड पकड ट्रॅक्टर पकड. अबे पकड पकड पकड. अबे काय केलं का? गेर टाकला का? कसं असं चढलं का कसा तरी त्याच्यावर? अरे अरे पकडले का चैत्या आले का? पकड लवकर. अरे बा, माझ्याकडून काही पहिलं होत नाही. का जगण्या, पकड लवकर तू. अरे वा, कुठेतरी अडकाव रे वा. लय दम आला का चैत्या आले का? पकडलं बे, पडलं का? अरे बापरे, पडलं तर आधीच माहिती कबर पडली, त्याच्या डबल पळायचं काम पडायला लागलं. काय रे बा, घेर पडलं माझ्यानं. का जगण्या पकड. तुझ्या डोळ्याच्या तुला घेर दिसला नाही का बे? अरे बापरे, आता पैसा घाण होती आपली. कोणता म्हणून दिवस होता बा, कोणाचं तोंड पाहिलं होतं, त्या चैत्यातच पाहिलं होतं रे बा, म्हणून असं झालं रे बा. पकडा बा कोणीतरी ट्रॅक्टर. अरे मी इथून पाहिलं असेल का काय तोंड्या? अरे बाबा, पण नाही बी, आता लय लागलं बाहेर, गेले पडला बा हातानं. पकडले का जगण्या? नाही काय करू आपलं? अरे थांब रे बा, आटक रे बा, काय तरी. अरे बा, चालत चालला रे. आता माझ्याकडून पाहिलं होत नाही. जगण्या पकड लवकर. अरे पळ लवकर चैत्या, पळ पळ का. अरे पळाच का लागलं.
झालं बा आपलं एक डावचं काम निपटलं नाही रंग्या? हो, निपटलं एक डावचं नाही. ए ट्रॅक्टर कोण चालवत यायला लागलं रे इकडं आपल्या इकडं?
अबे कोणीच नाही त्याच्यावर का? अबे अबे उठले का आपल्या अंगावर लागला का रंग्या ते?
हा, अरे पळ पळ.
अरे पकडलं का चैत्या, पकडलं का?
अरे बापरे, मरता मरता वाचलो मी. अबे मी तर वाचलो का मरता मरताच मग. कोणाचा ट्रॅक्टर रे भाई?
अरे बा ट्रॅक्टर थांब रे बा, थांब रे बा ट्रॅक्टर. अरे थांब रे बा, पाय पडतो. अरे बा ट्रॅक्टर आटो रे बा, कुठेतरी जाऊन आटो. मरतो का जगण्या, मरतो नाही काय करू राहिले का? पकडले का? पळ पडले का तुला?
हा? अरे बापरे, येतं त्या जगण्याच्या त्याला ट्रॅक्टर होय. त्या पोट्ट्याला काय बिना ड्रायव्हरचा ट्रॅक्टर चालवा लागले का रे? अरे बाबा, जीव घ्यायला लागले का लोकांचा? अरे बापरे,
हो रे, फायनल काय बिना ड्रायव्हरचा चालवा लागले आणि स्वतःच्या ट्रॅक्टरच्या मागं पळायला लागले. हा मरत होतं रे बा. नाही बाबा, नवीन जीवदान भेटलं, नवीन जीवदान भेटलं रे बा.
जाऊ दे खड्ड्यात. मी लय पळत आता, माझ्याकडून पळत होत नाही रे बाबा, पाय गळ्यात गेले का? जगण्या तू पैसे तर पहिले बरं, जाऊ दे खड्ड्यात ते ट्रॅक्टर. तुझी गलती आहे का चैत्या, तुझी गलती. घेर टाकला का? आफत आणली एवढी मोठी बाबा. अरे बा, कुठेतरी जाऊन अटकाव रे बा. अबे चैत्या कुठं राहिला बे? ये का लवकर. एकट्याचा जीव घेत राहिला का बा? ये लवकर. अरे आलो रे तुझ्या मागं थांबले का? पळ पळ लवकर पळ, पकडायला लागते त्याले. अरे बाबा, अबे चाल का, चाल लवकर. अबे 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 अबे. थांबला बा एकदा ट्रॅक्टर. अरे बापरे, काय पळू पळू खान केली रे बाई ना. मग काय झालं काय? घे जगण्या, उतर खाली, उतर आले. अबे जगण्या, पलंग मोडला का आपल्या ट्रॅक्टरनं? अरे बाबा, आता आपण येते आपल्यावर. हा नाही बे, चल ना फक्त पलंगावरती. पलंग थोडी मोडला असेल, मला नाही वाटत बा मोडला असेल म्हणून. काय माहितलं का मोडला का नाही तर मोडला जर असेल ना तर मग काही खरं नाही आपलं. नारायण काकाचा पलंग होई. घे ट्रॅक्टरवर चढ बरं लवकर, पळाचा ट्रॅक्टर अजून आपण यायची का? बस लवकर, होय वाटतं. हो का अजून पळत आले का? त्याच्या आधी बसतो मी स्टेअरिंगवर. हा घे ट्रॅक्टर खाली घे ना लवकर, कोणी पाहत अजून कोणी यायच्या आधी घे लवकर खाली.
ए चैत्या का ए पलंग तर पुराच मोडला बे। हा अरे बापरे लेका जगने लेका ट्रॅक्टर नव्हतं लेका पुरा पलंग चुराच केला बे। बापा नारायण काकाला जर माहित झालं ना काय खरं नाही। ए लेका जगने घे लवकर ट्रॅक्टर, लवकर पडला का इथून। बस बस ट्रॅक्टरवर बसला का रिवर्स घेऊन चाललो जाऊ इथून। हा, चल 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 लवकर चल। चुपचाप बाबू त्या खोपड्यापाशी नेऊन उभा करू ट्रॅक्टर आणि तिथं बसू, कोणाला तसं वाटलं नाही पाहिजे आपल्या मोडला म्हणून हे पलंग। चल लवकर। हा चल चल।
झालं का बाई टोपलं?
अरे झालं ना रे बाबू टोपलं, दोनच तर एकर होतं। पेराचं कधी रे बाबू नारायण?
काय आई तू पण आता माझ्यापेक्षा जास्त तुला समजते ना, मला विचारतो तू पेराचं कधी म्हणून. कमाल साहेबा तुई वाली.
हा तुला नुसतं खायचं समजते आणि झोपायचं, दुसरं काही समजत नाही तुले।
पाय अशी अशी बोलतो म्हणून मला राग येते तुझ्या आला.
हा तुला कधी हरी आला रे बाबू मायाला नारायण, राग येते मला लागला मोठा।
बरं जाऊ दे आई, मला सांग बायानं टोपलं ना बरोबर? नाही तर माहित नाही का ते मागच्या वेळेस दोन चार फुल्या भात करून टोपत जायचे, सारा बिन मग आपल्याला टोपत बसा लागला आखरीले. लक्ष दिलं होतं ना, लक्ष दिलं होतं ना?
अरे हो रे बाबू टोपून घेतलं मी बरोबर।
मग आता घराकडे जाता का तुम्ही?
हो ना जातो ना, पण ते बायाला आवाज दे रे बाबू नारायण, जाऊन बसल्या तिकडे त्या पलंगावर जाऊन किती वेळ आवाज देते.
बरं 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 देतो ना आवाज.
माय पण प्रेमीला बाई तू खरोखरच ना लईच गोरी दिसतो ना तू, काय लावत असतं सांग ना आम्हाला पण। हो ना नाही तर काय लईच गोऱ्या दिसता ना पण तुम्ही प्रेमीला बाई। माय काहीच तर लावत नाही हो मी, नुसतं साबणीनं चेहरा होतो बाई। अहो मी जन्मताच गोरी आहे म्हटलं, हे नॅचरल ब्युटी आहे माझी नॅचरल।
होय नॅचरल ब्युटी. चाल उतरा खाली माझ्या पलंगाच्या. ए उतरा उतरा सगळ्या जण. अरे बापरे मोला का काय रे बा माझ्या पलंग, तिघीच्या तिघी बसले. तुम्हाला कोण सांगितलं बसायचं याच्यावर? हा कोण सांगितलं म्हणलं? तुम्ही एक दिवस येता आणि अशी धिंगाणे करून जाता. मोल्ला ना माझ्या पलंग आता ते काय हो मोल्लाच पुरा काम ना थांब, म्हणजे एका दिवसाचं काम करायला येता आणि आमचं नुकसान करून जाता तुम्ही.
काय बाई लगे पलंग मोडला म्हणजे बसलं की नाही तर पहिलेच तर मोडून होता आजी तुमचा पलंग नारायण भाऊ। ओ नारायण भाऊ आताच येऊन बसलो आम्ही, लगे मोडला का पलंग? पहिलेच मोडून होता नाही पलंग, काही आमच्यावर आरोप करा लागे तुम्ही पण। हो नारायण भाऊ आधीच मोडून होता ते पलंग।
अरे बापरे किती खोट्या बोलता तुम्ही. हा किती खोट्या बोलता. आता मी थोड्या वेळ पाहून गेलो तर चांगला होता नाही पलंग, आणि मला म्हणता की आधीच मोडून होता म्हणून. तुम्ही बसल्या म्हणून मोडला म्हणलं माझ्या पलंग. नुसत्या नुकसान करत राहायचे काम ना धाम. आता आता याची भरपाई कोण करून देणार आहे तिघी पैकी सांगा मला पटकन.
माय बाई घेणं ना देणं घर बसले आपण अन्न येतं, आम्ही मोडला नाही तरी आमच्यावर नाव टाका लागले म्हणा लागले कोण देणार आहे याची भरपाई, आम्ही काय देणार भरपाई भरपाई, आम्ही मोडलाच नाही तर पलंग। हो आम्ही नाही देत बसणार भरपाई भरपाई, आम्ही नाही मोडला पलंग हे।
पहिले उतरा उतरा पहिले पहिले मा पलंगाच्या खाली उतरा बरं तुम्ही. हा मस्त बसून गोष्टी थापा लागल्या. उतरा उतरा पहिले उतरा खाली मा पलंगाच्या.
लयच आहे माय, घ्या उतरतो. आम्हाला शोकही नाही या मोडलेल्या पलंगावर बसाचा.
हा, आता तुला काय वेगळ्या भाषेत सांगू का? ए सल्लूची आई, मला वाटते सल्लूच्या आईनच मोडला असं. पाहिजे कशी खट्ट बसून आहे त्याच्यावर. उतर ना खाली.
माय नारायण भाऊ काही बोलत राहता का जी? म्या काय मोडला तुमचा पलंग? काही मायावर आरोप नका घालू खोटा खोटा.
खोटा खोटा आरोप नाही घालायला लागलो मी. माया पलंग सुद्धा होता आणि आताच मोडला ते पलंग, आणि तुमच्या तिघीच्यानंच मोडला पाहिजे. हा, मला सांगू नका, मला भरती पाहिजे म्हणजे पाहिजे पलंग, नाही तर मी तुम्हाला सांगायला लागलो आजच्या रोजातून मी 50-50 रुपये तिघीचे काटीन म्हणलं. हा
माय कशी आहे तुम्ही नारायण भाऊ, एक तर खोटा आरोप टाका लागले आमच्यावर पलंग मोडला म्हणून, वरतून 50-50 रुपये काढता म्हणता आमच्या आले. आणि रोज किती कमी 150 रुपये रोज, आणि त्याच्यातले 50 रुपये काढल्यावर आम्हाला काही पुरणार आहे का मग? हा, दिवसभर काम केलं म्हणलं आम्ही. हो ना, दिवसभर काम केलं आणि 50 रुपये काटा लागले, असे कसे काढता? हो नारायण भाऊ, आम्ही खरोखरच नाही मोडला ना ते पलंग तुमचा आला आणि तसा होता ते आम्ही फक्त येऊन बसलो.
ते मला काही सांगूच नका तुम्ही आता. जा जा बरं तुम्ही जा इथून, माझ्या डोकं लय खराब झालेला आहे पहिलेच. एक तर माझ्या पलंग मोडून टाकला, मी 50 रुपये काढतो म्हणजे काढतो बा. जा तुम्ही जा घराकडे जा बरं तुम्ही जा, तिथं आई वाट पाहा लागली माझी, जा लवकर इथून.
आजी पण
काही आजी पण फजी पण नाही, जा बरं तुम्ही जा इथून, जा बरं लवकर, नाही तुम्ही 100 रुपये काढीन डायरेक्ट.
चल बाई, या नारायण भाऊच्या मागे काही लागायला पुरत नाही. आपण कांता काकूला सांगू जे काय झालं ते. चल चला बाई प्रेमीला, ए चलो श्रीवल्ली. हो चला कांता काकूला भेटू आपण. हे नारायण भाऊच्या मागे लागायला पुरते का मॅड माणसाच्या?
काय म्हणलं मॅड माणूस, थांबव तू.
काय बाई हे नारायण भाऊ लयच आहे ना पण.
हो का नारायण भाऊ लय आहे नाही, थांब थांब पैसे काढतो तू ये, मग म्हणतो नारायण भाऊ लय आहे म्हणून. एवढा चांगला पलंग मोडून टाकला बिन मायाला, एवढा चांगला पलंग निकाल मोडमाड केला ना बुवा. तीनच तीन बाया बसल्या पण असं वाटायला लागलं मोठा दगड आणून टाकला का काय याच्यावर.